आज गुरुवार बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, चेअर ऑफ सेंट पीटर ह्यांचा सण. मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. फिलिपाच्या कैसरीकडल्या भागात गेल्यावर येशूने आपल्या शिष्यांना विचारले, मनुष्याचा पुत्राला लोक कोण म्हणून म्हणतात? ते म्हणाले, कोणी बाप्तिस्मा करणारा योहान, कोणी एलिया, कोणी यिर्मया किंवा संदेष्ट्यातील कोणी एक असे म्हणतात. तो त्यांना म्हणाला, पण तुम्ही मला कोण म्हणून म्हणता? शिमोन पेत्राने उत्तर दिले, आपण ख्रिस्त, जिवंत देवाचे पुत्र आहात. येशूने त्याला म्हटले, शिमोन बारयोना, धन्य तुझी, कारण मांस आणि रक्त यांनी नव्हे तर माझ्या स्वर्गातील पित्याने हे तुला प्रकट केले आहे. आणखी मी तुला सांगतो, तू पेत्र आहेस आणि या खडकावर मी आपली मंडळी स्थापीन आणि तिच्यापुढे अधोलोकाच्या द्वारांचे काहीच चालणार नाही. मी तुला स्वर्गराज्याच्या किल्ल्या देईन आणि पृथ्वीवर जे काही तू बांधशील ते स्वर्गात बांधले जाईल आणि पृथ्वीवर जे काही तू मोकळे करशील ते स्वर्गात मोकळे केले जाईल. चिंतन. आज आपण संत पीटरचा पदाधिकार हा सण साजरा करीत आहोत. चेअर हा शब्द कथिड्रा या ग्रीक शब्दावरून आला आहे, ज्याचा अर्थ आहे आसन. प्रभू येशूने संत पीटरला ख्रिस्त सभेचे पहिले पोप म्हणून अधिकार दिला होता आणि आपल्या लोकांच्या आध्यात्मिक मेंढपाळ म्हणून संत पीटरने ख्रिस्त सभेचा कार्यभार सांभाळला. ख्रिस्त सभेचा नेता म्हणून संत पीटरने अधिकारयुक्त आसन ग्रहण केले, त्याची आठवण म्हणून हा सण साजरा केला जातो. संत पीटरने प्रभू येशूवर व्यक्त केलेल्या विश्वासावर त्याला दिलेला अधिकार आधारित आहे. संत पीटरने सर्वांसमक्ष कबूल केले की येशू ख्रिस्त आहे आणि जिवंत देवाचा पुत्र आहे. त्याच्या विश्वासाबद्दल प्रभू येशू पीटरला सांगतो, तू पेत्र आहेस आणि या खडकावर मी माझी ख्रिस्तसभा उभारीन व तिच्यापुढे अधोलोकांच्या द्वाराचे काहीच चालणार नाही. मी तुला स्वर्गराज्याच्या किल्ल्या देईन आणि पृथ्वीवर जे काही तू बांधशील ते स्वर्गात बांधले जाईल व पृथ्वीवर जे काही तू मोकळे करशील ते स्वर्गात मोकळे केले जाईल. आजचा सण दर्शवितो की परमेश्वर माणसाकडे त्याच्या पवित्र चर्च चालविण्याचा अधिकार देतो. म्हणून चर्च परमेश्वराच्या नावाने जे काही शिकवते ते पाळणे आपले आद्य कर्तव्य आहे.